80 वर्षाचा एक म्हातारा आपल्या सुनेला 2 लाख रुपये मागतो आणि त्यावेळेस मग ती जी सून आहे ही तिच्या नवऱ्याला सांगते की पप्पांनी मला 2 लाख रुपये मागितलेले आहेत. त्यावेळेस तो मुलगा सांगतो की काही हरकत नाही, त्यांना काही गरज असेल तर त्यांना 2 लाख रुपये देऊन टाक. 5 ते 6 दिवस झाल्यानंतर ते जे आजोबा आहेत ते आजोबा आपल्या मुलाला पुन्हा 5 लाख रुपये मागतात आणि 5 लाख रुपये मागितल्यानंतर मग तो जो मुलगा आहे तो मुलगा पप्पांकडे जरा शंकेनं पाहतो आणि पप्पांना विचारतो की तुम्हाला 5 लाख रुपयांची काय गरज पडली. तर त्यावेळेस तो म्हातारा आपल्या मुलावरती चिडतो आणि तुला द्यायचे नसतील तर देऊ नको, परंतु मला गरज आहे, मला 5 लाख रुपयाची, असं तो म्हातारा आपल्या मुलाला सांगतो. आणि मग त्यावेळेस तो जो मुलगा आहे तो 5 लाख रुपये आपल्या वडिलांना देतो आणि काही काळजी करू नका, चिडू नका असं तो आपल्या वडिलांना म्हणतो. परंतु त्यावेळेस त्या मुलाच्या मनामध्ये एक शंका येते की आपले वडील हे श्रीमंत आहेत आणि यांच्या अकाउंटवर करोडो रुपये पडलेले आहेत, मग असं असताना ह्यांना अचानक पैशाची का गरज पडली, अशी शंका त्याच्या मनात आल्यानंतर मग तो थोडीशी चौकशी करतो आणि चौकशी केल्यानंतर त्याच्यासमोर जे सत्य येतं हे त्याच्या पायाखालील जमीन सरकवण्यासाठी पुरेसं असतं. कारण वडिलांच्या अकाउंटमधून 21 महिन्यामध्ये 734 वेळा ट्रान्झॅक्शन झालेलं आहे आणि 8 करोड रुपये त्यांच्या अकाउंटमधून बाहेर निघालेले आहेत. आणि मग त्यावेळेस तो जो मुलगा आहे तो मुलगा ही गोष्ट त्याच्या वडिलांना सांगतो आणि म्हणतो की तुमच्यासोबत काहीतरी मोठा फ्रॉड झालेला आहे. आणि मग ही सगळी गोष्ट ज्यावेळेस त्या वडिलांच्या लक्षात येते त्यावेळेस त्या वडील आजारी पडतात आणि आजारी पडल्यानंतर त्यांना तात्काळ दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं जातं. काय आहे ही सगळी कहाणी हीच आपण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी संदीप NK पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, ही गोष्ट आहे महाराष्ट्रातील मध्य मुंबईमधील आणि मध्य मुंबईमधील एका श्रीमंत कुटुंबातील ही गोष्ट आहे. तर एक 80 वर्षाचे बुजुर्ग असतात आणि त्यांचा परिवार हा एकदम श्रीमंत असा परिवार आहे आणि आता त्यांचं वय झाल्यामुळे ते कुठल्याही प्रकारचा त्यांचा बिझनेस सांभाळत नाहीत. त्यांचा मुलगा हा त्यांचा सगळा व्यवसाय सांभाळतो. अतिशय श्रीमंत असं कुटुंब आहे. आणि हे जे आजोबा आहेत हे आजोबांचं वय झाल्यामुळे सध्या ते कुठल्याही प्रकारचा बिझनेस करत नाहीत, ते घरीच असतात. आणि सध्या त्यांचा बराचसा वेळ हा फेसबुक, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपवर जात आहे. ते आपला वेळ त्या ठिकाणी घालवत आहेत. असंच फेसबुक पाहत असताना त्यांची नजर एका मुलीच्या अकाउंटवर पडते आणि त्या मुलीचं नाव असतं शार्वी. आणि मग या शार्वीचं अकाउंट ते पाहतात आणि असं सहज त्या मुलीला ते मॅसेज करतात आणि मॅसेज केल्याच्या नंतर ती मुलगी त्यांचा मॅसेज हा पाहत नाही, त्यांची फ्रेंड रिक्वेस्ट घेत नाही आणि ती फ्रेंड रिक्वेस्ट ती डिलीट करते. आणि हा जो 80 वर्षाचा म्हातारा आहे त्याला त्या गोष्टीचं काहीच वाटत नाही आणि तो पुन्हा आपला फेसबुकवरती वेळ वाया घालवण्याचा कार्यक्रम चालू करतो. तर अशामध्येच मग 4 ते 5 दिवसानंतर पुन्हा एकदा ती जी शार्वी असते की जिला या म्हाताऱ्यानं फ्रेंड रिक्वेस्ट पाठवलेली असते, ती शार्वी मग पुन्हा या म्हाताऱ्याची फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारते आणि मग ती फ्रेंड झाल्याच्या नंतर मग त्यांचं फेसबुकवरती चॅटिंग सुरू होतं. ते एकमेकांना फेसबुकला मेसेजच्या माध्यमातून बोलायला लागतात. एकमेकांबरोबर गप्पा करत असताना, एकमेकांबरोबर बोलत असताना त्यांची चांगली अशा प्रकारची मैत्री होती. ते अनेक दिवस मग एकमेकांबरोबर चॅटिंग करतात. त्यांना फेसबुकवरती एकमेकांशी चॅटिंग केल्याशिवाय करमत नाही. त्यांची आता बऱ्यापैकी चांगली मैत्री झालेली आहे. आणि मग अशातच ती शार्वी नावाची जी महिला आहे ती त्या आजोबांना सांगते की माझं लग्न झालेलं आहे आणि मला एक मुलगा आहे, आमचा छोटासा संसार चालू आहे. तिचे जे पती आहेत यांचं निधन झालेलं आहे आणि ती एकटीच आहे असं ती त्या आजोबांना सांगते. परंतु सध्या एक अडचण आलेली आहे आणि तिचा जो मुलगा आहे हा मुलगा आजारी पडलेला आहे. परंतु आजारी पडलेला असल्याकारणानं तिच्याकडे एवढे पैसे नाहीत की त्या मुलाचा ती उपचार करू शकेल. आणि मग अशातच तो जो व्यक्ती आहे तो बुजुर्ग व्यक्ती त्या महिलेला सांगतो की तू काळजी करू नको, आपण आता मित्र आहोत आणि आपली आता चांगली दोस्ती झालेली आहे, तर तुझी अडचण म्हणजेच माझी अडचण. आणि मग तो त्या महिलेला सांगतो की तू काळजी करू नकोस, तू त्या मुलाचा उपचार कर, काही खर्च येईल तो खर्च मला सांग, मी तुला खर्च तो पाठवतो. आणि मग असं त्या म्हाताऱ्यानं सांगितल्यानंतर ती शार्वी नावाची महिला जी आहे ही महिला त्या म्हाताऱ्याकडनं पैसे घेते आणि मग तिच्या मुलाचा उपचार करायचा आहे असं त्या म्हाताऱ्याला सांगते आणि ती त्याचा उपचार करायला चालू करते. परंतु मग काही दिवसानंतर असं यांचं चॅटिंग चालू असताना अचानक ती महिला या आजोबाबरोबर बोलण्याचं थांबते आणि मग त्यांचा संपर्क कुठल्याही प्रकारचा राहत नाही. जो 4 ते 5 महिने झालं ती शार्वी नावाची जी महिला आहे त्या आजोबांच्या कुठल्याही संपर्कात नाही. तर असंच दैनंदिन जीवन त्यांचं रोजचं जीवन चालू आहे. आणि मग अचानक एक दिवस त्या जो म्हातारा आहे त्या म्हाताऱ्याच्या फेसबुक अकाउंटवर पुन्हा एका महिलेचा मेसेज येतो आणि ती जी महिला असती तिचं नाव असतं कविता. आणि मग कविता ही जी आहे ती त्या आजोबांबरोबर चॅटिंग करायला चालू करते आणि ते जे आजोबा आहेत त्यांनीही बरेच दिवस शार्वी बरोबर कुठल्याही प्रकारचे चॅटिंग केलेली नसते, बातचीत केलेली नसते. त्यामुळे मग ते आजोबा जे आहेत हे एकाएकी पडलेले असतात आणि मग ते या कविता नावाच्या महिलेबरोबर बोलायला चालू करतात. ही कविता सांगते की शार्वी माझी मैत्रीण आहे आणि मग ती त्या आजोबांना खात्री पटण्यासाठी त्या आजोबांना स्क्रीनशॉट पाठवते की ज्या स्क्रीनशॉटमध्ये शार्वी आणि या आजोबांची बातचीत झालेली असते आणि मग त्या आजोबांना खात्री पटते. ते आजोबा मग त्या कवितेशी बोलू लागतात त्या चॅटिंगच्या माध्यमातून, त्यांचंही चॅटिंग सुरू होतं. आणि मग ती कविता आहे त्या आजोबांना सांगते की शार्वी खूप दिवसापासून आजारी आहे आणि त्यामुळे तिनं तुमच्याबरोबर कॉन्टॅक्ट केलेला नाही, ती ते त्यामुळे तुमच्या संपर्कात नाही आणि मग शार्वीला खूप गंभीर असा आजार झालेला आहे आणि तिला दवाखान्यामध्ये ॲडमिट केलेलं आहे आणि तिला पैशाची गरज आहे.
कारण तिच्याकडे पैसे नाहीत. आणि मग आपली मैत्रीण ही आजारी आहे आणि तसं पाहिलं तर ती जी शार्वी आहे या शार्वीबरोबर हे जे आजोबा आहेत या आजोबांचा बऱ्याच दिवसापासून संपर्क असतो आणि त्यामुळे मग ते जे आजोबा आहेत ते आजोबा त्या कवितेला विचारतात की किती पैशांची गरज आहे. तर त्यावेळेस ती सांगते की शार्वीच्या उपचारासाठी 8 लाख रुपयांची गरज आहे. हे जे आजोबा आहेत मग ते 8 लाख रुपये कविताच्या अकाउंटवर पाठवतात. आणि मग असंच काही दिवस कविता आणि हे जे आजोबा असतात यांचं फोनवरती चॅटिंग सुरू राहतं. आणि मग असंच एक दिवस चॅटिंग करत असताना ही कविता त्या आजोबांना सांगते की शार्वीचा मृत्यू झालेला आहे आणि शार्वी आता आपल्यामध्ये राहिलेली नाही. या आजोबांनाही खूप दुःख होतं आणि मग शार्वी आपल्यात राहिलेली नाही याची खात्री आजोबांना पटावा म्हणून मग ती काही तिच्या अंत्यविधीचे फोटोही या आजोबांना पाठवते. अशा प्रकारे मग ही जी कविता आहे ही या आजोबांच्या संपर्कात असते. आणि मग त्या म्हाताऱ्याकडनं अनेक पैसे घेतल्याच्या नंतर ही कवितासुद्धा अचानक या म्हाताऱ्याबरोबर चॅटिंग बंद करते, म्हाताऱ्याबरोबरचा संपर्क पूर्णपणे बंद करते. आणि मग अशातच हे जे आजोबा आहेत हे पुन्हा एकाएकी पडतात. आता यांना चॅटिंग करण्यासाठी कोणीही नसतं, परंतु यांना एक सवय झालेली असते की महिलेशी बोलण्यासाठी कुठल्या तरी लेडीजबरोबर गप्पा मारण्यामध्ये फेसबुकवर त्यांच्यासोबत चॅटिंग करण्याची त्यांना सवय लागलेली असते आणि मग ते निराश असतात. अशातच मग त्यांच्या संपर्कात पुन्हा एक महिला येते आणि त्या महिलेचं नाव असतं जॅस्मिन. ही जी जॅस्मिन असते ही त्या आजोबांच्या संपर्कात येते आणि ती मात्र फार उतावीळ असते. ती या आजोबांच्या असं संपर्कात येते की या आजोबांना ती पूर्णपणे फसवते. आजोबांना ती व्हिडिओ कॉल करत असते आणि व्हिडिओ कॉल केल्याच्या नंतर त्या आजोबांना जाळ्यात अडकवल्यानंतर ही जी जॅस्मिन आहे ही जॅस्मिन त्या आजोबांना ब्लॅकमेल करायला चालू करते. सांगते की मला पैशाची गरज आहे, मला 20 लाख रुपये द्या आणि तुम्ही जर मला पैसे नाही दिले तर तुमचे हे जे न्यूड फोटो आहेत किंवा तुमचे हे बाथरूममधले जे उघडे व्हिडिओ आहेत हे व्हिडिओ मी सोशल मीडियावरती अपलोड करेल, अशी धमकी ती व्यक्ती ती जी जॅस्मिन आहे ही जॅस्मिन त्या आजोबांना देते. आणि मग ते आजोबा हे चिंतेत पडतात आणि मग ती जशी पैशाची मागणी करते तसे हे आजोबा पैसे पुरवत जातात. आणि मग असं करता करता ह्या आजोबांचा खिसा हा पूर्णपणे रिकामा झालेला आहे. ह्या आजोबांकडे आता पैसे राहिलेले नाहीत आणि त्यामुळे मग हे आजोबा जे आहेत हे त्याच्या मुलाकडे पैशाची मागणी करायला लागतात आणि त्या मुलाकडनं ते सुरुवातीला 2 लाख रुपये घेतात, नंतर ते 5 लाख रुपये घेतात आणि मग त्यानंतर मग हा सगळा जो प्रकार आहे हा सगळा प्रकार त्या मुलाच्या लक्षात आल्यानंतर मुलगा हे पूर्ण चौकशी करतो या प्रकरणाची आणि या संदर्भामध्ये चौकशी केल्यानंतर मुलाच्याही लक्षात येतं जवळजवळ 700च्या जास्त वेळेस यांच्या अकाउंटमधून ट्रान्झॅक्शन झालेलं आहे आणि जवळजवळ 8 करोड रुपये यांच्या अकाउंटमधून गायब झालेले आहेत. आणि ही सगळी गोष्ट ज्यावेळेस त्या मुलाच्या लक्षात येते त्यावेळेस मग ते सगळी प्रकरण हे आजोबाबरोबर डिस्कस करतात. त्या आजोबालाही सांगतात की तुमचं कशा प्रकारे फसवणूक झालेली आहे आणि ज्यावेळेस मग आपल्याला फसवलं गेले हे त्या आजोबाच्या लक्षात येतं त्यावेळेस मग त्यांना धक्का बसतो. त्यांना धक्का बसल्यानंतर त्यांना दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं जातं. त्यांना अल्झायमर अशा नावाचा आजार होतो की जो आजार असतो त्या आजारामध्ये माणूस सगळं काही विसरत असतो. सगळं जे प्रकरण आहे आता पूर्णपणे या कुटुंबाच्या लक्षात आलेलं आहे आणि त्यांनी मग त्यानंतर या संदर्भामध्ये पोलीस केस केलेली आहे आणि मग या संदर्भामध्ये पुढील तपास पोलीस करत आहेत. परंतु फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून सध्या अनेक युवकांची अनेक फसवणूक केली जाते आणि अशीच फसवणूक या आजोबांसोबत झालेली आहे. पूर्णपणे आजोबा या ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत आणि जवळजवळ 4 महिलांच्या संपर्कात हे आजोबा राहिले. या चारही महिलांनी या आजोबांना फसवलेलं आहे. ज्यावेळेस सायबर पोलिसांना तक्रार दिली जाते त्यावेळेस सायबर पोलीस चौकशी करतात आणि सायबर पोलीस हे सांगतात की हे जे 4 व्यक्ती आहेत की 4 ज्या महिला आहेत तुमच्या संपर्कात आल्या आणि 4 महिलांनी तुम्हाला फसवलं, तुमच्याकडनं पैशाची मागणी केली, तर या 4 महिला नसून ही एकच कोणीतरी व्यक्ती आहे असा अंदाज हे सायबर कॅफेवाले लावतात आणि ही एकच महिला असू शकते किंवा हा एकच व्यक्ती असू शकतो असं ते सांगतात. आणि या प्रकरणामध्ये आता पुढील तपास चालू आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न नाही तर तुम्हाला जागृत करण्यासाठी ही कहाणी मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर मित्रांनो, आजची ही जी कहाणी आहे या कहाणीच्या माध्यमातून तुम्ही एक संदेश घेऊ शकता की सध्याच्या काळामध्ये फेसबुक, इंस्टाग्राम या अशा सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला फसवलं जाऊ शकतं. आता सध्याच्या काळामध्ये हा फसवणुकीचा प्रकार हा दिवसेंदिवस वाढत आहे, त्यामुळे आपण सतर्क राहण्याची गरज आहे, आपण काळजीपूर्वक राहण्याची आणि व्यवस्थित राहण्याची गरज आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने आपल्या घरातल्या सर्व व्यक्तींवरती लक्ष ठेवायला पाहिजे. आपली जी लहान मुलं आहेत त्यांच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे की आपली मुलं जी आहेत अशाच कुठल्या ऑनलाईन प्रकारामध्ये अडकली तर नाहीत ना, ऑनलाईन गेममध्ये तर अडकले नाहीत ना. आजची आपली कहाणी या ठिकाणी थांबते. आजची ही सत्य कहाणी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद मित्र.